हिंदू धर्मात भगवान महादेवाच्या उपासनेला खूप धार्मिक महत्त्व आहे. महादेवाला अनेक नावांनी ओळखलं जातं. कोणी त्यांना महादेव, कोणी भोलेनाथ, नीळकंठ तसेच शंकर म्हणतात. विशेषतः सोमवारी श्रावण महिन्यामध्ये किंवा शिवरात्रीला, महाशिवरात्रीला या दिवशी त्यांची पूजा करणे विशेष महत्त्वाचे मानले जाते. खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तावर भोलेनाथ लगेच प्रसन्न होतात. भगवान भोलेनाथांच्या पूजेमध्ये काही वस्तू अर्पण केल्या जातात, त्या त्यांना अत्यंत प्रिय आहेत. त्यांना जलाभिषेक, दुग्धाभिषेक, फुले याचबरोबर बेलपत्र महादेवाला अतिशय प्रिय आहे. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करण्यासाठी फार कठोर तपश्चर्या करण्याची गरज नाही. फक्त पाण्याचा कलश आणि बेलपत्र हे अर्पण करून सुद्धा महादेवाला आपण प्रसन्न करू शकतो. महादेवाच्या पूजेमध्ये बेलपत्र आवर्जून अर्पण केलं जातं. शंकराला बेलपत्र का अर्पण केलं जातं, त्याचं महत्त्व आणि त्याची कथा आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण भगवान भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करतो. भोलेनाथांच्या पूजेमध्ये बेलाच्या पानाचे अतिशय महत्त्व आहे. बेलाचे पान अर्पण केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हटले जाते. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानासंदर्भात कथा बऱ्याच पुराणांमध्ये आहेत. त्याचे वैभव शिवपुराणामध्ये सविस्तरपणे सांगितलेले आहे. शिवपुराणात म्हटले गेले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकराचे प्रतीक आहे. देव स्वतः त्यांच्या महिम्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदी असतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. आपल्यापैकी अनेकांना समुद्रमंथनाबद्दल माहिती असेलच. एकदा देवता आणि राक्षस यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले. या समुद्रमंथनातून चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी बाहेर निघाल्या. समुद्रमंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर पडले. हे विष इतके प्रभावी होते की त्याने संपूर्ण विश्वामध्ये हाहाकार माजवला आणि या विषाच्या घातक परिणामापुढे सर्व देवसुद्धा हीनदीन झाले. त्या विषाचा प्रभाव थांबवण्याची जी ताकद होती ती कोणामध्येच नव्हती. त्यावेळी जगाला वाचवण्यासाठी महादेवाने ते सर्व विष प्राशन केले आणि आपल्या घशामध्ये म्हणजे आपल्या कंठामध्ये त्याला साठवून ठेवले. ज्यावेळेला महादेवाने विष पिले त्यावेळेला त्या ठिकाणी पार्वती माता प्रकट झाल्या आणि त्यांनी त्यांचा कंठ धरून ठेवला. म्हणजे ते जे हलाहल विष होतं ते त्यांच्या पोटात गेलं नाही, तर ते कंठामध्येच राहिलं. विषाच्या प्रभावाने भगवान शंकरांचा कंठ निळा झाला आणि त्यांच्या सर्व अंगाची लाई लाई व्हायला लागली. म्हणजे त्यांच्या सर्व अंगामध्ये उष्णता निर्माण झाली. विषाच्या या अत्यंत घातक परिणामामुळे भगवान शिवाचे शरीर तापू लागले आणि ते खूप गरम झाले. आजूबाजूचे वातावरणही पेटू लागले. सर्व देवांनी मिळून भगवान शिवावर पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर दुधाचा अभिषेक केला, परंतु भगवान शिवाच्या शरीराला थंडावा मिळत नव्हता. त्यामुळे त्यांना बेलपत्र खायला दिले व त्यांच्या डोक्यावरही ठेवले आणि हळूहळू भगवान भोलेनाथांच्या शरीराचा दाह कमी झाला आणि त्यांना त्या बेलपत्रामुळे भरपूर विश्रांती मिळाली. तेव्हापासून भगवान शंकराला बेलपत्र अर्पण करण्याची परंपरा सुरू झाली, जी आजपर्यंत तिचे पालन केले जाते. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजादेवी, खोडात महेश्वरी, फांद्यामध्ये दक्षायनी, पानांमध्ये पार्वती, फुलांमध्ये गौरी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो. तसेच बेलामध्ये महालक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते. शिव पार्वतीच्या पूजनामध्ये अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे शुभ आशीर्वाद मिळतात. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्रंच त्रिधायुतम त्रिजन्म पाप संहारम बिल्वपत्रम शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जर जप केला तर बेलाचे पान अर्पण करतानाचे फळ आणखी मिळते. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे भगवान शिव, तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान आम्ही अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. बेलाचे पान आरोग्याच्या दृष्टीनेही तितकेच महत्त्वाचे आहे. बेलाचे पान तोडताना शिवाचे नामस्मरण केले पाहिजे. याशिवाय चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, संक्रांत, अमावस्या या तिथींना तसेच सोमवारी बेलाचे पान तोडू नये असे सांगितले जाते. तीन पान असलेलेच बेलपत्र महादेवाला अर्पण करावे. भोलेनाथांच्या पूजेमधले हे बेलपत्र खूपच महत्त्वाचे आहे. भगवान शंकराचे ते प्रतीक आहे. बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून जो भोलेनाथाची पूजा करतो तो नेहमी आनंदित असतो. ज्या वेळेला महादेवाच्या शरीराचा दाह कमी झाला त्यावेळेला भगवंताने असे सांगितले, जो मला बेलाचे पान अर्पण करेल किंवा जो मला बेलाचे फळ अर्पण करेल त्याच्या मनाच्या सर्व इच्छा मी पूर्ण करेल. त्याला जीवनामध्ये कुठलेही समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही, त्याला मोक्षप्राप्ती मिळेल असे महादेवाने सांगितले. मित्रांनो, त्यामुळेच महादेवाला बेलाचे पान अतिशय प्रिय आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.